नमस्कार. आज आपण काही भविष्याबद्दल बोलणार नाही आहोत. आपण बोलणार आहोत वर्तमानाबद्दल. artificial intelligence म्हणजे AI ही आता फक्त एक कल्पना नाही राहिली आहे, तर ते आपलं वास्तव बनलंय. म्हणजे जसं इंटरनेटने आपलं सगळं जगच बदलून टाकलं, तसंच आता AI आपल्या जगाला एक नवीन आकार देत आहे. चला तर मग पाहूया हे नक्की कसं घडतंय आणि आपल्या शिकण्याच्या आणि काम करण्याच्या पद्धती कशा कायमच्या बदलतायत. जरा विचार करा, प्रत्येक पिढीची ओळख कोणत्या ना कोणत्या तंत्रज्ञानाने झालीय. मिलेनियल्स इंटरनेट वापरत मोठे झाले, जनरेशन झी स्मार्टफोनसोबत आणि आता जनरेशन अल्फा म्हणजे आजची लहान मुलं, त्यांचं तर संपूर्ण जगच AI घडवणार आहे. आणि यावरूनच आपल्याला कळेल की हा बदल किती मोठा आणि खोलवर असणार आहे.
हे वाक्य ऐकल्यावर लक्षात येतं की हा बदल किती मोठा आणि कायमस्वरूपी आहे. म्हणजे आपल्यानंतर येणाऱ्या पिढीसाठी AIशी बोलणं हे अगदी लाईट लावण्याइतकं किंवा पाणी पिण्याइतकं सामान्य असेल. त्यांच्यासाठी ही कोणतीही जादू वगैरे नसेल, तर त्यांच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग असेल.
आणि ह्याच बदलाचा थेट परिणाम काय होतोय, तर आपण ज्या कौशल्यांना, ज्या गोष्टींना आजवर महत्त्व देत आलो, ती आता कालबाह्य होत आहेत. जुने नियम आता चालणार नाहीत. आपण एका पूर्णपणे नव्या युगात प्रवेश करतोय.
हा बदल समजून घ्यायला ना फोटोग्राफीचं उदाहरण एकदम परफेक्ट आहे. पूर्वी कसं होतं, चांगला फोटोग्राफर बनायचा असेल तर डार्क रूममधली सगळी केमिकल प्रोसेस म्हणजे कसं करायचं हे माहीत असणं खूप गरजेचं होतं. पण आता महत्वाचं आहे काय करायचं, म्हणजे योग्य वेळी योग्य ठिकाणी कॅमेरा धरणं, तो क्षण टिपणं. AIच्या जगात अगदी तसंच आहे. कसं करायचं हे तर AI बघून घेईल, पण काय करायचं हे ठरवण्याची क्षमता तीच आता सगळ्यात मौल्यवान ठरणार आहे.
आणि हे काही भविष्यात घडणारं नाहीये, हे आज घडतंय. वकील, अकाउंटंट, रेडिओलॉजिस्ट ही सगळी उच्च कौशल्याची कामं जी फक्त ज्ञानावर अवलंबून होती, ती आता AIमुळे स्वयंचलित होत आहेत. म्हणजे हा बदल आपल्या दारापर्यंत येऊन पोचलाय. थोडक्यात सांगायचं झालं तर फक्त माहिती असण्याला किंवा ज्ञान असण्याला आता फारशी किंमत उरलेली नाही. ते एक साधन बनलंय. खरं मूल्य कशाला आहे, तर ते ज्ञान वापरून तुम्ही काय नवीन निर्माण करता, कोणत्या समस्या सोडवता ह्यात आहे. AIच्या युगाची नवीन करन्सी म्हणजे तुमची कल्पनाशक्ती.
चला, आता या तंत्रज्ञानाबद्दलची भीती थोडी कमी करूया. अनेकांना वाटतं की AI वापरणं म्हणजे काहीतरी खूपच टेक्निकल, किचकट प्रकरण आहे, पण अजिबात नाही. AI वापरण्यासाठी फक्त एकच गोष्ट लागते, ती म्हणजे संवाद साधण्याची क्षमता. हे जे लार्ज लँग्वेज मॉडेल असतं ना, त्याचं काम खूप सोपं आहे. खरं तर फक्त तीन टप्प्यांमध्ये होतं. पहिलं, तुम्ही त्याला काहीतरी विचारता किंवा करायला सांगता.
दुसरं, ते प्रचंड माहितीमधून उत्तर शोधतं. आणि तिसरं, ते तुम्हाला एक नवीन, तयार उत्तर देतं. बस, ही काही जादू नाही, ही एक अतिशय शक्तिशाली प्रक्रिया आहे. इतकंच.
आणि ह्या बदलाचा वेग तर अविश्वसनीय आहे. म्हणजे दर 7 महिन्यांनी AIची ताकद दुप्पट होते. आज AIला नाकारणं म्हणजे कसं आहे माहितीये, जसं 2001मध्ये इंटरनेटवर सिनेमा बघायला त्रास व्हायचा म्हणून आज नेटफ्लिक्स बघायला नकार देण्यासारखं आहे. हे तंत्रज्ञान खूप खूप वेगाने पुढे जातं.
हा आकडा बघा. यावरून आपल्याला कळेल की हे किती वेगाने घडतंय. फक्त एका वर्षापूर्वी सर्वोत्तम AIचा IQ score होता 96 आणि आज तो आहे 136. ही जी झेप आहे ना, ती थक्क करणारी आहे आणि हेच या तंत्रज्ञानाचं खरं सामर्थ्य दाखवतं.
आणि हेच आपल्याला AIच्या सगळ्यात शक्तिशाली भागाकडे घेऊन येतं. म्हणजे जिथे तुमच्या डोक्यात एखादी कल्पना येते आणि ती प्रत्यक्षात तयार होते, या दोन्हीमधलं अंतर जवळजवळ नाहीसं झालंय.
या चित्रांकडे बघा. फक्त 17 महिन्यांपूर्वी AIनी बनवलेली चित्र कशी विचित्र दिसायची आणि आज बघा, ती इतकी खरी वाटतात की फोटो आहे की चित्र हे सांगणंही कठीण आहे. यावरून एकच गोष्ट स्पष्ट होते की AIसाठी अशक्य असं काही राहिलेलं नाही.
आता हे वाक्य बघा. हा एक साधा प्रॉम्प्ट आहे, एक आदेश, जो AIला एक व्हिडिओ तयार करण्यासाठी दिला होता. फक्त काही शब्द आणि त्यातून एक संपूर्ण व्हिडिओ तयार झाला.
आणि गंमत काय आहे माहितीये? ती व्यक्ती, ते ठिकाण, तो प्रसंग यातलं काहीही खरं नाहीये. तो संपूर्ण व्हिडिओ फक्त एका कल्पनेतून काही मिनिटात तयार झालाय. विचार करा, ज्या कामाला पूर्वी अख्खी फिल्म क्रू, अभिनेते आणि लाखो रुपये लागायचे, ते काम आता फक्त एका कल्पनेवर होतंय.
ठीक आहे, AI किती शक्तिशाली आहे हे तर आपण पाहिलं, पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की आपण या बदलाचा फायदा कसा घ्यायचा? या मोठ्या लाटेला घाबरण्याऐवजी त्यावर स्वार कसं व्हायचं? चला, त्यासाठी एक सोपी योजना पाहूया. हे AI कसं शिकायचं हे समजून घेण्यासाठी ना आपण एक वैयक्तिक उदाहरण घेऊया. एका हेल्थ बॉटची निर्मिती, ज्यातून ही संपूर्ण प्रक्रिया अधिक सोपी आणि जवळची वाटेल. बघा, हे किती सोपं आहे. एक शक्तिशाली आणि वैयक्तिक AI agent तयार करण्यासाठी इथे कोणत्याच कोडिंगची किंवा तांत्रिक ज्ञानाची गरज लागली नाही. फक्त चिकाटी आणि योग्य प्रश्न विचारण्याची क्षमता. बस, हे खरं तर कोणीही करू शकतं.
आणि या सगळ्या चर्चेतला सगळ्यात महत्त्वाचा धडा हाच आहे. कोणतंही नवीन तंत्रज्ञान शिकण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे फक्त त्याबद्दल वाचणं किंवा ऐकणं नाही, तर स्वतःच्या आवडीच्या एखाद्या प्रोजेक्टवर काम करणं, स्वतःसाठी काहीतरी तयार करणं.
तर या नवीन AIच्या जगात यशस्वी होण्यासाठी आपल्याला या चार गोष्टींवर लक्ष केंद्रित करावं लागेल. समस्या सोडवण्याची वृत्ती ठेवा, चिकाटी बाळगा, आपल्याकडे असलेल्या माहितीचं महत्त्व ओळखा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विचार करत न बसता कृती करा.
आणि शेवटी हाच तो प्रश्न आहे जो या संपूर्ण विश्लेषणाचा सार आहे.
कोणतीही गोष्ट कशी करायची हे तर तंत्रज्ञान आपल्याला सहज सांगेल, पण आपल्याला काय करायचं आहे, आपलं ध्येय काय आहे, आपली कल्पना काय आहे, हे आपल्यालाच शोधावं लागेल.